नमस्कार, मी doctor Bhushan Shukla, Parent Academy India या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचं स्वागत आहे. पालक, त्यांची मुलं आणि त्यांचं नातं हा माझ्यासाठी खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि कुठल्याही नात्यामध्ये बसून एकमेकांशी बोलणं, संवाद साधणं, एकमेकांच्या मनात काय चाललेलं आहे त्याचा अंदाज घेणे आणि त्याची देवाणघेवाण करणे हा खूप सुंदर भाग असतो. लहान मुलांबरोबरचं आपलं नातं तर या बाबतीत खूपच सुखावह असतं, कारण एक मूल आपल्या शेजारी बसून किंवा आपल्यासमोर बसून आपल्याशी गप्पा मारता आहे हा जो काय अनुभव आहे ना, हा कुठल्याही प्रौढ माणसाला मनामध्ये कमालीचं सुख देणारा असतो. आणि जर ते आपलंच मूल असेल आणि आपल्याशी गप्पा मारत असेल किंवा आपलं नातवंड असेल आणि आपल्याशी गप्पा मारत असेल तर किती मजा. बहुतेक सगळी मुलं ना दीड दोन वर्षाची, तीन वर्षाची होईपर्यंत खूप कौतुकाने मोठ्या माणसांच्या जवळ येऊन बसतात आणि बोलायचा प्रयत्न करतात, सांगत असतात काहीतरी. आणि काहीतरी या वर्ष दीड वर्षामध्ये अशी गंमत होते की मुलांनी आपल्याजवळ येऊन बसावं आणि आपल्याशी बोलावं याच्यासाठी खूप कष्ट घ्यायला लागतात. आणि त्यानंतर अनेक घरांमध्ये एक फेज अशी येते की मुलं पाठ फिरवतात, खूपसं बोलत नाहीत, नाती तुटलेली नसतात, काही वाईट झालेलं नसतं, पण बोलणं कमी झालेलं असतं. आणि ॲडल्ट म्हणून आपल्याला सतत अशी शंका वाटत राहते, पालक म्हणून शंका वाटत राहते की अरे ह्याच्या डोक्यात काय चाललंय, ठीक चाललंय ना? आणि मग तेव्हा म्हणजे मूल तेरा चौदा वर्षाचं झाल्यानंतर आता संवाद साधायला लागूया असा जाहीर अजेंडा घेऊन लोकं काम करायला सुरुवात करतात किंवा त्याच्यासाठी मदत मागायला येतात, तर तेव्हा ही गाडी खरं तर खूप पुढे निघून गेलेली असते. तर हे सगळं होऊ नये आणि तो संवाद वर्ष दीड वर्षाचा मूल असताना कौतुकाने सुरू झालेला संवाद हा तसाच चालू राहावा ह्याच्यासाठी मी तुम्हाला काही छोट्या आयडिया देणार आहे. तुमचं मूल आता मोठं झालेलं असेल तरीसुद्धा तुम्ही या वापरू शकता, पण तुमचं मूल जर लहान असेल तर ह्याचा तुम्हाला खूप फायदा होईल, कारण हे इन्व्हेस्टमेंटसारखं आहे की आत्ता तुम्ही ते टाकून ठेवलेले पैसे वर्षानुवर्ष वाढणार आहेत आणि त्याचा प्रचंड मोठा वटवृक्ष होऊन जेव्हा हे मूल ॲडल्ट होईल तेव्हासुद्धा तुमचा आणि त्यांचा तो संवाद अगदी आनंदाने टिकून राहणार आहे.
तर पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आईवडिलांना, आपल्या आजी आजोबांना, आपल्या नातेवाईकांना आपल्याला काहीतरी खूप सांगायचं आहे. म्हणजे मूल म्हणून आपण त्यांना काहीतरी सांगायचं आहे. या पोझिशनपासून प्रत्येक मुलाच्या आयुष्याची सुरुवात होते की ही मोठी माणसं आहेत, ही कमालीची महत्त्वाची आहेत माझ्यासाठी, ही माझ्यावर प्रेम असलेली माणसं आहेत आणि माझ्या आसपास होणारी, माझ्या डोक्यात होणारी, माझ्या आयुष्यात होणारी प्रत्येक गोष्ट मला त्यांना दाखवायची आहे. म्हणजे अगदी छोटं मूल असतं ना, ते तर केलेली शीसुद्धा कौतुकाने दाखवतं, आहे का नाही? काहीही असो ते आणून दाखवतं. कागदाचा तुकडा असतो, पेन्सिलचा तुकडा असतो, काहीतरी रंग सापडलेला असतो, एक कुठेतरी सापडलेलं पीस असतं, दगड असतं, मणी असतो, घरात सापडलेली काहीतरी वस्तू असतं, कधी कधी सुरीच घेऊन येतात आणि दाखवतात. पण ही त्यांना दाखवायची खूप हौस असते आणि हा आपल्यासाठी पायाभूत क्षण आहे. जेव्हा मूल असं काहीतरी घेऊन येतं किंवा स्वतःहून बोलायला सुरुवात करतं तेव्हा कौतुकाने त्या मुलाचं बोलणं ऐकणं हा फार महत्त्वाचा भाग आहे. आपल्या हातात तेव्हा जे काही असेल ते बाजूला ठेवून देऊन शंभर टक्के अटेन्शन त्या मुलावर देणे हा फार महत्त्वाचा भाग आहे. त्या क्षणी तुम्ही काहीतरी भयंकर महत्त्वाच्या कामात असाल तर एक मिनिट थांब, मी एवढं संपवून येतो असं म्हणून ते काम संपवणे आणि परत येऊन, हं तू काय दाखवत होतास बरं मला, काय सांगत होतास, काय म्हणत होतास, काय आठवलं होतं तुला, या प्रश्नाने पुन्हा एकदा ते संभाषण सुरू करून द्यावं लागतं. म्हणजे आपण ते संभाषण ऐकण्यामध्ये पुढाकार घेणे हा पहिला टप्पा झाला. दुसरा टप्पा त्यातला असा आहे की मुलाचं बोलणं हे त्या संभाषणामध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के असलं पाहिजे. कारण आपण सगळे थोरली माणसं, आपल्याला फार असं वाटत असतं की एखादं लहान मूल सापडलं ना तर त्याचं मी आयुष्य एकदम जबरदस्त करून सोडेल. त्याच्यामुळे सतत त्यांना काहीतरी छान छान उपयोगाचं दैदिप्यमान, पुढे गेल्यावर ज्याचा उपयोग होणार आहे, आत्ता हे मूलभूत संस्कार आहेत नावाखाली फार काही त्यांच्या डोक्यात भरायची आपल्याला खूप इच्छा असते. आपण हे सगळं चांगुलपणाच्या भावनेतूनच करतो. आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला जर हे कोणी सांगितलं असतं तर किती बहार झाली असती नावाचं एक वैषम्यसुद्धा तेव्हा आपल्या मनात असतं. पण या सगळ्याचा एकंदरीत परिणाम हा की आपण त्या मुलाचं बोलणं सुरू झालं की ते काही क्षणातच थांबवून त्याला काहीतरी सांगायला सुरुवात करतो.
मग कधीकधी ते तुला हे माहिती आहे का म्हणून आपण दुसरी काहीतरी गोष्ट सांगतो, आपल्या पूर्वजन्मातली म्हणजे आपल्या लहानपणची गोष्ट सांगतो, कुठली तरी थोरामोठ्यांची गोष्ट सांगतो, काहीतरी इन्फॉर्मेशन देतो की मूल ते छान पीस घेऊन तुम्हाला दाखवायला आलेलं असतं. तर तेव्हा ते त्याच्या गालावर घासणे आणि त्याला कसं खुदकन हसू येतंय ते बघायच्या ऐवजी, तू बघितलंस का हा ग्रे कलर आहे, हां याला मराठीत करडा रंग म्हणतात, असं म्हणून त्याची व्होकॅब्युलरी वाढवण्याचा बळजबरीने प्रयत्न चालू होतो आणि त्या मुलाचा आनंद तिथं संपून जातो. त्याच्यामुळे त्याच्या आनंदात सहभागी होणं, त्याला जे जग दिसतं आहे ते त्याच्या दृष्टिकोनातून बघायचा प्रयत्न करणं आणि त्यामध्ये आनंद त्या मुलाबरोबर साजरा करणं हा त्यातला खूप महत्त्वाचा भाग असतो. कारण या ज्या बाकीच्या गोष्टी तुम्हाला शिकवायच्या असतात ना, त्या एनिवे अहो शिकल्या जातात, त्याला पर्यायच नाही आहे. पण मूल स्वतःहून येऊन तुमच्याशी काहीतरी बोलायला सुरुवात करता आहे, हा जो अत्यंत सोनेरी क्षण आहे तो असा भलत्या ठिकाणी घालवायचा नसतो. त्यामुळे पूर्ण लक्ष देऊन हातातल्या गोष्टी बाजूला ठेवून त्या संभाषणामध्ये सहभागी होणं हा पहिला भाग. त्याच्या दृष्टिकोनातनं त्याच्या जगाकडे बघणं, त्याच्या शब्दामध्ये त्या जगाबद्दल ऐकणं आणि छोट्या छोट्या काहीतरी गोष्टी विचारून त्याचा अजून त्याच्यातला आनंद वाढवणं हा दुसरा भाग. तिसरा भाग म्हणजे जेव्हा ते मूल बोलणं संपवून निघतं आहे तेव्हा त्याला हसून बाय बाय म्हणणं किंवा पाठीवर एक प्रेमाची थाप मारणं हा पूर्णविराम असतो. खरं तर पूर्णविराम नाही नाही हा अर्धविराम असतो. कारण हे करताना आपण त्या मुलाला असा संदेश देत असतो की अरे मजा आली बरं का, पाच मिनिट तुझ्याबरोबर गप्पा मारताना. पुन्हा हे बोलायचं नाही आहे, हे त्या भावनेतून, हे त्या अनुभवातून त्या मुलाला समजलं पाहिजे, त्याच्यापर्यंत पोचलं पाहिजे की आपण जे त्याच्याबरोबर पाच मिनिट घालवले, त्यांनी जे पाच मिनिट आपल्याला काहीतरी ऐकवलं त्याच्यात आपल्याला मजा आली. तर तो आनंद, ते कौतुक आणि ती प्रेमाची थाप त्याच्या पाठीवर मारणं हा सगळा त्याच्या अनुभवाचा भाग झाला पाहिजे. आणि जी लोकं असं आपलं ऐकून घेतात, ज्यांना आपलं ऐकण्यात कौतुक असतं, जे ताबडतोब काहीतरी न सांगता, उपदेश न देता, माहिती डोक्यात न भरता, उलटे प्रश्न न विचारता शांतपणे प्रेमाने आनंदाने त्यात सहभागी होत आहेत, त्या व्यक्तीशी पुन्हा पुन्हा जाऊन बोलायला माणसाला उत्साह निर्माण होतो. हा तुमचाही अनुभव असेल. तुम्हाला कोणाशी बोलायला आवडतं ह्याचा तुम्ही मनाशी एक थोडासा धांडोळा घ्या आणि या लोकांच्या ऐकण्याच्या क्वालिटीज काय आहेत, ते कशा प्रकारे ऐकतात, त्या संभाषणामध्ये कशा प्रकारे सहभागी होतात ह्याचा तुम्ही अनुभव घ्या. तुमच्या असं लक्षात येईल की तुमच्या बाजूनी बोलणं आणि त्यांच्या बाजूनी तिथे असणं हा त्या संभाषणाचा गाभा असतो. हे नातं आपल्याला मुलांबरोबर निर्माण करायचं आहे. प्रत्येक वेळेस ती मुलं मग पुढे मोठी होतात, शाळेत जायला लागतात, खेळायला जायला लागतात, त्यांचं पाऊल घराबाहेर पडतं, ते तिथले अनुभव येऊन सांगत असतात आणि मग तेव्हाही त्यांच्या इंटरपर्सनल रिलेशनशिप्स आपण ॲडवाईस देऊन मॅनेज करणे, शाळेत काय करायचं हे सतत त्यांना सांगणे, काय चूक आहे काय बरोबर आहे ते सांगणे, ह्याच्यामध्ये जर ते संभाषण जायला लागलं तर हळूहळू ही मुलं तुमच्यापाशी कमी यायला सुरुवात होतात, खूपशा गोष्टी तुम्हाला सांगत नाहीत. आता तुम्ही पालक म्हणून म्हणाल की म्हणजे काय चूक आणि बरोबर हे त्यांना सांगायचंच नाही का? जर आम्ही सांगणार नसू तर कोण सांगणार आहे? प्रत्येक गोष्टीची ना एक वेळ असते आणि सल्ला देण्याची जी सर्वात महत्त्वाची वेळ आहे किंवा सर्वात सुयोग्य वेळ जी आहे, सल्ला देण्याचा जो मुहूर्त आहे तो मुहूर्त केव्हा येतो? जेव्हा ती व्यक्ती तुमच्याकडे सल्ला मागते तेव्हा. डॉक्टर म्हणून हा माझा अगदी गाढ अनुभव आहे की मला काहीतरी दिसतं आहे म्हणून रस्त्यावरच्या कुठल्या तरी माणसाला जर मी ते जाऊन सांगायला गेलो किंवा घरातल्याही कोणाला तरी जाऊन सांगायला गेलो तर त्याला डॉक्टरी सल्ला म्हणून शून्य किंमत असते. जेव्हा ती व्यक्ती स्वतःहून मदत मागायला येते तेव्हा त्याला योग्य तो सल्ला देणे, तो थोडक्यात देणे, तो त्याला इम्प्लिमेंट करता येईल अशा प्रकारे देणे, ह्याच्यात खरं कौशल्य असतं. मुलांच्या बाबतीत आणि त्यांच्या आईवडिलांच्या बाबतीतही हेच लागू पडतं. जेव्हा ते तुम्हाला मदत मागताहेत तेव्हा शुद्ध मदत द्या. जेव्हा ते तुम्हाला सल्ला मागता आहेत तेव्हा सल्ला द्या. पण इतर वेळेस त्या संभाषणामध्ये त्यांचं जग ऐकून घेणे, बघा ना किती गंमत आहे. आपण सगळेही एकेकाळी तितके लहान होतो, पण आपल्याला त्या स्मृती तितक्या छान नाही आहेत अवेलेबल, कारण तितकं आठवतच नाही मोठं झाल्यावर. छोटे छोटे काहीतरी तुकडे लक्षात राहतात, बाकीचं सगळं हातातून निसटून गेलेलं असतं. पुन्हा एकदा दोन वर्षाच्या, पाच वर्षाच्या, दहा वर्षाच्या, बारा वर्षाच्या, पंधरा वर्षाच्या मुलाच्या नजरेतून जग बघायचा आपल्याला सेकंड चान्स मिळतो आहे. हा चान्स आपल्याच मनातला गोंगाट बाहेर करून घालवायचा आहे का तो गोंगाट शांत करून त्या जगामध्ये सहभागी व्हायचा आहे आणि त्या नात्याची वीण अजून बळकट करायची आहे. हे माझं विश्वासाचं माणूस आहे, मी ह्याच्याशी जाऊन बोलू शकतो, हा विश्वास त्या मुलाच्या मनात निर्माण करायचा आहे. हा आपल्याला खरा चॉईस आहे. आणि मला खात्री आहे की सुज्ञ पालक आणि Parent Academy इंडियाचे चाहते म्हणून तुम्ही सगळेजण अत्यंत चांगल्या प्रकारे हा चॉईस कराल आणि तुमच्या नात्यांची काळजी घ्याल. धन्यवाद.